शिवसेनेच्या ladkibahin कुटुंब भेट अभियानाला सुरुवात झालेली आहे. मुख्यमंत्री eknathshinde हे त्यांच्या थेट लाडक्या बहिणींच्या घरी जाऊन मुख्यमंत्र्यांशी संवाद साधतायत आणि तीच ही दृश्य आपण सध्या स्क्रीनवर पाहतोय. मुख्यमंत्री eknathshinde स्वतः या मोहिमेअंतर्गत घराघरात जाऊन कुटुंबांना भेटी देत आहेत, त्यांच्याशी संवाद साधतायत. प्रत्येक घरातील मुली आणि महिलांसह घरातील इतर सर्व सदस्यांना राज्य सरकारच्या विविध योजनांचा लाभ मिळतोय की नाही, तसंच ज्यांना लाभ मिळाला नसेल त्या कुटुंबाला तत्काळ लाभ मिळवून देण्यासाठी शिवसैनिक प्रशासकीय कागदपत्रांची पूर्तता करणार आहेत. आणि मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणीशी बहिणींशी संवादाला आता सध्या सुरुवात झालेली आहे आणि ही हे अभियान ते ठाण्यापासूनच राबवणार आहेत. थेट लाडक्या बहिणींच्या घरी जाऊन मुख्यमंत्री सध्या संवाद साधतायत. ठाण्यामधून आपण ही दृश्य पाहतोय. शिवसेनेच्या ladkibahin कुटुंब भेट अभियानाला आता सध्या सुरुवात झाली आहे आणि थेट लाडक्या बहिणींच्या घरी जाऊन मुख्यमंत्री त्यांच्याशी संवाद साधतायत.
लेट फॉर्म भरून पण लवकर पैसे मिळाले.
म्हणजे फास्ट काम आहे
हो हो.
सरकारचं काम. काय नाव आहे तुमचं?
माझं पूजा प्रशांत ढवळे.
अच्छा, तुम्हाला मुख्यमंत्री माझी ladkibahin योजनेचे किती तारखेला मिळाला?
हा लाभ मिळाला सर. मग दहा बारा दिवसापूर्वीच्या.
तुम्हाला वाटलं होतं का एवढ्या लवकर पैसे येतील?
नाही, लेट फॉर्म भरून पण लवकर पैसे मिळाले.
म्हणजे फास्ट काम आहे
हो हो.
सरकारचं काम.